ॲज the Sadhana progresses, म्हणजे ही जसजशी प्रॅक्टिस आपल्याला अधिकाधिक होत जाईल, one begins to live more and more in his in this inner being and the outer becomes more and more superficial. जसजसे आपण या अंतरंगामध्ये अधिकाधिक रमायला लागू, अधिकाधिक जास्तीत जास्त आत खोलवर शिरण्याचा अभ्यास करायला लागू, तसतशी ही बहिर्वर्ती चेतना आहे ती सुपरफिशियल, ती वरवरची आहे अशी आपल्याला जाणीव व्हायला लागते, असं श्रीअरविंद सांगतात. आत्ता बघा, आपल्याला जर कोणी विचारलं की आत्ता आपण हे काहीतरी अभ्यास करतो, समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत, हे खरं आहे का खोटं आहे, म्हणजे खरं आहे का आभासी आहे, तर आपलं काय उत्तर असेल की नाही नाही खरंच आहे, मी आत्ता हा विचार करते आहे, समजून घेण्याचा प्रयत्न करते आहे, याला खोटं कसं काय म्हणणार? ठीक आहे, हे छायावत आहे, हे आभासी आहे असं आपल्याला आत्ता वाटतच नाहीये आणि ते तसं नाही, कारण आपण या बहिर्वर्ती चेतनेमध्येच आत्ता आपण जगत आहोत. त्यामुळे आपल्या दृष्टीने हा सगळा जो भाग आहे तो धूसर आहे, तो आभासी असल्यासारखं वाटतंय आणि हा मात्र भाग खराखुरा असल्याचं वाटतंय. आणि तेच आपण जसजसे अंतरंगात अधिकाधिक जायला लागतो तसतसं हा जो भाग आहे बहिर्वर्ती चेतनेचा तो अधिकाधिक वरकरणी आहे, वरवरचा आहे असं वाटायला लागतं, असं ते म्हणतात. साधना करून जे खूप उन्नत झालेले आहेत, जे खूप प्रगत झालेले आहेत, त्या सगळ्यांचा एक अनुभव निश्चितपणे आपण वाचलेला आहे, ऐकलेला आहे. ते म्हणजे त्यांच्या दृष्टीने हे सत्य वाटायला लागतं आणि हे आभासी वाटायला लागतं. श्रीअरविंद नेमकं तेच सांगतायत. बघा, ब्रह्मसत्य जगन मिथ्या, हे सगळं मन प्राण शरीरातलं आपलं जे बहिर्वर्ती जीवन चाललेलं आहे ते जीवन मिथ्या वाटायला लागतं, आभासी वाटायला लागतं. हा जो अनुभव आहे हा अद्वैतातला वेदांती अनुभव आहे. हा अनुभव श्री अरविंदांना देखील आला.